ज्यांनी दोन छत्रपती घडवले अशा राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांचं जन्म ठिकाण देऊळगाव राजे या ठिकाणी आम्ही भेट दिली. ज्या स्वराज्याची निर्मिती केली त्या छत्रपती शिवाजी राजांना घडवणाऱ्या राजमाता यांचा याच ठिकाणी 12 जानेवारी 1598ला जन्म झाला. हा तोच राजवाडा आहे. याच राजवाड्यातून या स्वराज्याची निर्मिती प्रेरणा छत्रपती शिवाजी राजांना राजमाता जिजाऊकडून मिळाली. या स्वराज्यात छत्रपती शिवाजी राजांना शपथ दिली की शिवबा, या स्वराज्याचा हा स्वराज्याचा धुरा तुम्ही आपल्या हातात घ्या आणि या स्वराज्यातून या रयतेवर अन्याय करणाऱ्या या जुलमी व्यवस्थेच्या विरोधात तुम्ही आपलं राज्य निर्माण करा. छत्रपती शिवाजी राजांनी 18 बगल जाती आणि 12 बलुतेदारांना सोबत घेऊन या स्वराज्याची निर्मिती केली आणि हे रयतेचं राज्य या ठिकाणी निर्माण केलं. त्या राजमाता जिजाऊचं जन्म ठिकाण सिंदखेड राजा इथे आम्ही आज भेट दिली. आम्ही महाराष्ट्रातील, देशातील सर्व छत्रपतींच्या मावळ्यांना राजमाता जिजाऊंच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि राजमाता जिजाऊंना मानाचा मुजरा करतो. आम्ही भाग्यवान आहोत की ज्या ठिकाणून दोन छत्रपतींना घडवले, छत्रपती शिवाजी राजे आणि छत्रपती शिवाजी राजांना घडून छत्रपती संभाजी राजांना राजमाता जिजाऊंच्या देखरेखखालीच छत्रपती संभाजी राजांना घडवलं. शिवाचा छावा छत्रपती संभाजी राजे या जगात एक नंबर असे योद्धा होते की त्यांची इंग्रजांनी छत्रपती संभाजीराजांची वर्णन इंग्रजांनी केलं. आम्ही आज या ठिकाणाला भेट दिली. आम्ही खरोखर भाग्यवान आहोत की आमचा या स्वराज्यात जन्म झाला आणि या महाराष्ट्रात जन्म झाला. आम्ही भाग्यवान आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा छत्रपती शिवाजीराजांचे मावळे होते. बाबासाहेबांनी पहिला चवदार तळ्याचा सत्याग्रह हा महाड येथे केला. महाड हेच यासाठी भूमी घेतली की ते भूमी छत्रपती शिवाजी राजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी होती, म्हणून त्याच ठिकाणी महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवून आणला आणि पहिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवाजी राजांना वंदन करून तो चवदार तळ्याचा सत्याग्रह पेटवला आणि जगात पहिली छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंनी साजरी केली. आम्ही या सगळ्या महापुरुषांना अभिवादन करतो आणि याच या ऐतिहासिक ठिकाणाला आम्ही भेट दिली. आज खरोखर आम्ही भाग्यवान आहोत आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक मावळ्यांनी या ठिकाणी भेट दिली पाहिजेत एवढंच आवाहन करतो. आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही मागणी करतो की हे ठिकाण, ज्या ठिकाणावरून दोन छत्रपती घडवले, हे ठिकाण तात्काळ राष्ट्रीय स्मारक झालं पाहिजेत अशी आम्ही मागणी करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.